खाजगी सचिव साहेब, जेव्हा आपल्याच पंतप्रधानाला चुकीच्या माहितीमुळे काहीतरी उलटसुलट बोलावं लागतं तेव्हा आत्म्याला होणारं दुःख फार मोठं असतं. पंतप्रधान साहेब बोलले की दहा टक्के तेल कमी करा म्हणजे तुमची ढेरपोटेपणा कमी होईल. वास्तविक आता मी तुम्हाला लिंक पाठवतो. या आहारानं साधं तीन महिन्यात तीस तीस किलो वजन कमी होतात आणि सौंदर्य वाढतं. आणि म्हणून ही गोष्ट जर हजारे साहेबांनी त्यांना सांगितली की बाबा यात थोडं लक्ष घाल, हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की आयुष मंत्रालय ओपन होऊन जवळपास दहा वर्ष झाली. यांना हिमालयाचं जे लेह जिल्हा आहे तिथली रिगपा सोवा ही विद्या माहीत आहे, परंतु तप सेवा सुमिरन जे शंभर वर्षापासून सुरू आहे ते या सचिवाला माहीत नाही. ठीक आहे, मंत्री लोक नवीन असतात आणि माहीत असलं तर त्याबद्दल मंत्र्यांचं लक्ष वेधायचं नाही, यामुळे अधिकच आत्मा तडपतो. आणि याहीपेक्षा एकोणीसशे सहासष्टमध्ये राज्यपाल नाथबंधुदास उत्तर प्रदेश यांनी या विद्येकडे लक्ष वेधलं होतं. त्यांचं पत्र आहे माझ्याकडे, तुम्हाला दाखवीन मी ते. आणि एकोणीस मार्च दोन हजार तेरा तेराला तर पृथ्वीवरचा महाचमत्कार झाला. राम नरेश यादव मध्य प्रदेशचे राज्यपाल यांनी सर्व आमदारांना ही विद्या शिकवली. ते सुद्धा मी लिंक तुम्हाला या याच्यामध्ये जोडतो, जरूर ती वाचा, पहा, म्हणजे तुम्हाला ब्रीफिंगमध्ये शक्ती आणि ताकद येईल.